श्री स्वामी समर्थ. ब्रम्हांडनायक या चॅनलमध्ये तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा स्वागत आहे. तर तुम्ही मला खूप भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल तुमचे खूप मनापासून मी आभार मानत आहे. तर वास्तुशास्त्रानुसार घरात अशा काही वस्तू आहे की ज्या घरात आणल्या असता आपल्याला लक्ष्मीची कृपेने आपल्याला सगळंही त्यातून भेटत असतं किंवा त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते किंवा आपल्याला आपले जे काही आर्थिक अडचणी असतात तर ते मोकळे होण्यासाठी आपल्याला मदत होत असती. या वस्तू आपल्या घरात ठेवल्याने आपले काम प्रश्न सुटण्यासाठी आपल्याला मदत होत असते किंवा मार्ग मोकळे होत असतात. तसेच लक्ष्मीची कृपा सदैव आपल्यावरती असावी, लक्ष्मी स्थिर राहावी, कधीही लक्ष्मीची कमी पडू नये किंवा आपल्याला जे आर्थिक अडचणी येत असतात त्यातून आपली मुक्तता व्हावी. घरातील ठेवलेल्या प्रत्येक वस्तूंचा आपल्या जीवनावरती सकारात्मक परिणाम होत असतो, तसाच नकारात्मकही परिणाम होत असतो. म्हणून आपण अशा काही वस्तू आहे की ज्या आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण करतील, तसेच आपल्याला आपल्या घरामध्ये आर्थिक जी अडचण असेल तर त्याही दूर करतील आणि लक्ष्मीची कृपा आपल्या घरामध्ये सदैव राहतील. त्यासाठी आता बऱ्याच जणांना वाटतं की ह्या वस्तूंमुळे कशामुळे होऊ शकतं आपल्यावरती आर्थिक किंवा पैसे येण्याचा मार्ग कसे मोकळे होऊ शकतात, परंतु बऱ्याच अशा काही वस्तू आहे की ज्यामुळे आपल्या घरात असल्यामुळेही आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा काही जे आर्थिक अडचणी असेल त्या सोडवण्यासाठी मदत करत असतात. त्या नकळत आपल्याकडून आपल्याला माहीत नसतात, परंतु त्याचाही आपल्या जीवनावरती खूप चांगला परिणाम होत असतो किंवा त्यामुळे आपले जे आर्थिक अडचणी असतात तर त्या दूर होत असतात. तर तुम्ही अशा वस्तू तुमच्या घरामध्ये ठेवायच्या आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होईल आणि तुमच्याकडे जी लक्ष्मीची कमी आहे ज्या करून त्या वस्तू तुम्हाला श्रीमंत बनवतील. तर सगळ्यात आधी आहे वस्तू ती म्हणजे तुमच्याकडे गजलक्ष्मी. गजलक्ष्मीच म्हणजेच आपण त्याला हत्तींची मूर्ती म्हणत असतो. ती हत्तींची मूर्ती आपण तिला लक्ष्मी मातेचा, त्या हत्तींच्या मूर्तीला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आहे. हत्ती हे भरभराटीचे लक्षण आहे. तसेच हत्ती हे प्रगती दाखवत असतं आणि लक्ष्मीच्या फोटोमध्ये नेहमी दोन्ही बाजूनी हत्तीचं चित्र असतं किंवा हत्ती असतो. तुम्ही आवर्जून नक्कीच बघा, कारण हे लक्ष्मीचं वाहन आहे. त्यामुळे ज्या ठिकाणी गजलक्ष्मी म्हणजेच ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये दोन हत्तींची जोडी असते तर त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीची भरभराट असते, कारण पैसा खेचण्याचं काम ह्या गजलक्ष्मी करत असतात. त्यामुळे तुमच्या घरामध्ये नक्कीच तुम्ही हत्तीचं प्रतीक असलेलं जे प्लास्टिकचा असेल किंवा इतर कोणत्याही धातूचा हत्ती असू द्या, लाकडाचा असू द्या, परंतु तो तुमच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. कारण हत्ती हे संपत्तीचं प्रतीक मानलं जातं, समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळेच लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी हत्तीची जोडी आपल्या घरामध्ये ठेवली पाहिजे. त्यानंतर आहे दुसरं की ते म्हणजे आपल्याला आपल्याला पिरॅमिड, तर पिरॅमिड हे शक्यतो आपण क्रिस्टलचे बघत असतो. बऱ्याच ठिकाणी तुम्ही जर स्वामी सेवेकरी जर असाल तर केंद्रामध्येही पिरॅमिड असतात, तर ते पिरॅमिड आपल्या घरामध्ये लावायचे असते, कारण पिरॅमिड घरात ठेवल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याचे काम ते करत असतं. तसंच कोणत्याही वस्तूवरती जर आपण ठेवलं, जसं की औषधं असेल किंवा तुमच्या इतर काही ज्या वस्तू असेल, तर त्या दोष कमी करण्याचं काम हे पिरॅमिड करत असतं. आणि आपली जर तुम्ही पैशांवरती जर पिरॅमिड ठेवत असतं तर ते पैसे वाढवण्याचं काम हे ते पिरॅमिड करत असतं. त्यामुळे आपल्याला या वस्तू म्हणजेच आपल्याला क्रिस्टल पिरॅमिड हे आपल्या घरामध्ये लावायचं आहे आणि आपल्या घरातील दोष कमी करण्याचं काम हे पिरॅमिड करत असतं. त्यानंतर आहे कासवांची मूर्ती. तर कासवाची मूर्ती हे तांब्याची किंवा पितळाची किंवा क्रिस्टलची कशाची तुम्ही घेऊ शकता, कारण कासव हे भगवान श्री हरी विष्णूंचा दुसरा अवतार मानला जातो, म्हणजेच कूर्म अवतार होता त्यांचा. त्याचे प्रतीक म्हणून घरात कासवाची मूर्ती ठेवणं शुभ मानलं जातं, कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथे लक्ष्मी माता असतेच आणि लक्ष्मी माता जिथे असते तिथे लक्ष्मीची कधीही कमी पडत नाही. त्यामुळे आपण कासव घरात ठेवावा आणि लक्ष्मीची प्राप्ती आपल्या घरावरती असली पाहिजे. त्यानंतर आहे घरामध्ये 4 नंबरला की आपल्याला कामधेनूची मूर्ती. कामधेनू म्हणजेच गाय वासरू याला म्हणत असतो आपण याला, तर त्यालाच आपण कामधेनू असं म्हणत असतो. हे घरात ठेवल्याने आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. जसं की आपण दिवाळीच्या वेळेस, वसुबारसच्या वेळेस कामधेनूची मूर्तीची पूजा करतो, जेणेकरून घरात शुभ शांती चं प्रतीक आहे हे, म्हणून आपण हे घरामध्ये ठेवतो. ही मूर्ती घरात ठेवल्याने धनधान्याची कधीही आपल्याला कमी भासत नाही. तसेच आपल्याला खूप दिवसांपासून काही गोष्टींची जर उणीव भासत असेल तर आपण या कामधेनूची मूर्ती जर घरात ठेवली तर आपल्या इच्छा लगेच पूर्ण होतात किंवा आपल्याला अडलेलं जे काम असतं तर ते पूर्ण होत असतं. तर त्यानंतर आहे गणपतीची मूर्ती. आता गणपतीची मूर्ती म्हणजेच प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती असेल, फोटो असेल किंवा जे काही तुमच्याकडे मातीची मूर्ती असेल ती असतीच, कारण गणपती हा आपल्याला मांगल्याचं प्रतीक आहे आणि प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही गणपतीमुळे होत असती. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी हॉटेलमध्ये असेल, दुकानामध्ये असेल तर सगळ्यात आधी गणपतीची मूर्ती आपण जर एंट्री केली तर गणपतीची मूर्ती आपल्याला बघायला भेटते. कारण घरामध्येही तसंच असतं किंवा एखादं शुभमंगल कार्यालय असेल त्यामध्येही तसंच असतं. कारण हे सुख गणपती बाप्पा हा सुखकर्ता आणि दुःखहर्ता आहे. त्याच्या मंगल अस्तित्वानेच आपल्याला बाहेरची नकारात्मकता घरात प्रवेश करत नाही आणि कार्य हे निर्विघ्नपणे पार पाडत असतं. त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये गणपतीची मूर्ती ही असायलाच पाहिजे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा अखंड आपल्यावरती आपल्या घरामध्ये स्थिर व्हावी त्यासाठी बऱ्याच घरांमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल तर ती ठेवत असतात. तर ती शक्यतो आपल्याला आपल्या देवघरामध्येच पूजायची आहे, कारण आपण बरेच जण तिजोरीमध्ये ठेवतात, परंतु ही लक्ष्मी ही चंचल आहे, त्यामुळे आपण तिला असं म्हणजे तिजोरीमध्ये ठेवणं योग्य नाही. त्यामुळे आपण ती बाहेरच आपल्या देवघरामध्ये ठेवून त्याची नित्यनियमाने दररोज पंचोपचार पूजा करायची, हळदी कुंकू प्रसाद वगैरे आपण तिला दाखवायचा आहे, जेणेकरून तिचा आशीर्वाद आपल्या घरावरती नेहमी राहील. तर अशा ह्या गोष्टी आहे जेणेकरून तुम्ही जर घरामध्ये ठेवल्या, आता बऱ्याच जणांना माहिती नाही, परंतु जर तुमच्या घरामध्ये जर असेल तर नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्हिटी तयार करण्यासाठी तसेच लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी तुम्हाला त्या मदत करतील. श्री स्वामी समर्थ.